आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो मेच्या तेरापासून पाऊस आहे बेड जी मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जी स्टोरेज झालेला आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमचे पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्या चालवते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिका आता पंचनामे चालवते उसाची लगण हल्ली ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे मी पंचनामे तर सरसकट द्राक्ष ऊस कांदा तुळ्या सगळ्याचे सरसकट पंचनामे पण आता काय झाले माहिती आता त्यांनी काय केले सौ वड आणि नदी असा त्यांनी हे जे आहे जिहार काल आता म्हणून काय करा सरसकट करा सगळ्यांची पंढरपूर पुढे बाकीचं काय नाही मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा ते सरसकटच केलं पाहिजे ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीत केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे तर सरसकट ते फक्त नामे झाले पाहिजेत असे पाणी बि शिरले गोरांच्या ते आता मला सांगा पाऊसच एवढा पडला आहे वरूनच ओढा सारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाले ही अट कस कसं ठेवा म्हणून